महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिकारी जीवनावर आधारित फुले हा सिनेमा सध्या चर्चेत आहे. पण दुर्दैवाने ही चर्चा त्याच्या कथानकापेक्षा वादामुळे जास्त होते. प्रतीक गांधी आणि पत्रलेखा यांच्या दमदार अभिनयाने सजलेला हा सिनेमा ट्रेलर रिलीज होताच वादाच्या भोवऱ्यात अडकला. काय आहे हा वाद आणि यावर Bollywood चा बेधडक दिग्दर्शक अनुराग कश्यपने का उडी घेतली? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. फुले सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाल्यावर त्यातील एका दृश्याने ब्राह्मण समाजाच्या काही संघटनांचा राग ओढावला. त्यांच्या मते हे दृश्य त्यांच्या भावना दुखावणारं आहे. या वादामुळे सिनेमाची रिलीज डेटच पुढे ढकलली गेली. आधी 11 एप्रिलला म्हणजेच महात्मा फुले यांच्या जयंतीला रिलीज होणारा हा सिनेमा आता 25 एप्रिलला प्रेक्षकांसमोर येणार आहे. एवढंच नाही तर सेन्सर बोर्डानेही सिनेमातील काही दृश्यांवर कात्री चालवली. आता प्रश्न असा आहे की फुले दाम्पत्याचं सत्य सांगणारा हा सिनेमा खरंच कोणाला त्रास देणारा आहे का? या सगळ्या गदारोळात Bollywood चा नो फिल्टर दिग्दर्शक अनुराग कश्यपने आपला आवाज उचलला आहे. त्याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत सेन्सर बोर्ड आणि सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला. त्याच्या पोस्टमधलं एक वाक्य तर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतंय. मोदींनी जाती व्यवस्था नष्ट केली आहे असं सेन्सर बोर्ड म्हणतं, मग ब्राह्मण कुठून आले? जर जाती नसतील तर फुले दाम्पत्याची गरज काय होती? अनुरागने थेट प्रश्न उपस्थित केलाय. जर भारतात जाती व्यवस्था नसेलच तर मग हा वाद कशासाठी? आणि जर आहे तर मग सत्य दाखवणाऱ्या सिनेमाला का अडवायचं? त्याच्या या बेधडक शैलीने नेटकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. काहींनी त्याला पाठिंबा दिला तर काहींनी टीकेची झोड उठवली. फुले हा सिनेमा फक्त बायोपिक नाही तर एक क्रांतीची गाथा आहे. ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण आणि समतेच्या क्षेत्रात केलेलं कार्य आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी जाती वर्गाच्या भिंती तोडून समाजाला नवी दिशा दिली. या सिनेमात अनंत महादेवन यांनी दिग्दर्शनाची धुरा सांभाळली असून प्रतीक गांधी आणि पत्रलेखा यांच्या अभिनयाने फुले दाम्पत्याच्या संघर्षाला जिवंत केलं आहे. पण हा सिनेमा रिलीज होण्याआधीच वादात अडकणं म्हणजे खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. सेन्सर बोर्डाने सिनेमातील काही दृश्यांवर कात्री चालवली, पण यामागचं कारण काय? एकीकडे सत्ताधारी जाती व्यवस्था संपल्याचा दावा करतात तर दुसरीकडे सिनेमातील दृश्यांवर आक्षेप घेतले जातात. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, सत्य दाखवण्याची ताकद अजूनही काहींना अस्वस्थ करते. फुले दाम्पत्यांनी ज्या अंधारावर प्रकाश टाकला तेच सत्य आजही काहींना खुपतंय का? फुले सिनेमाचा हा वाद खरंच सिनेमातील दृश्यांबद्दल आहे की यामागे काहीतरी मोठा खेळ आहे? अनुराग कश्यपच्या प्रश्नांना तुमचं उत्तर काय? आणि सर्वात महत्वाचं, फुले दाम्पत्याचं सत्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला हवं की नाही? हा सिनेमा 25 एप्रिलला रिलीज होणार आहे. तुम्ही तो पाहणार का की हा वाद तुम्हाला थांबवणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.